तुम्ही एखाद्या जागेवर जा किंवा नका जाऊ, तुम्ही त्या ठिकाणी गेल्यानंतर बाबासाहेबांच्या नावाचा जयघोष करा किंवा नका करू, तिथं आल्यानंतर त्या मूर्तीचं दर्शन घ्या, पाया पडा किंवा नका पडू, जर तुम्हाला कुठलीही व्यक्ती, फक्त बाबासाहेब नाही, जी विचारवंत व्यक्ती होऊन गेली किंवा ज्यांनी समाजासाठी काहीतरी केलं, ज्या व्यक्तींच्या मनामध्ये करुणा आहे किंवा माणुसकी आहे, ती कुठलीही व्यक्ती जर जाणून घ्यायची असेल तर त्या व्यक्तीने केलेले जे विचार आहेत, त्यांनी लिहून मांडलेली जी पुस्तकं आहेत, त्या व्यक्तींनी जे सांगितले, त्यांनी जो मार्ग सुचवलाय, त्यांनी जे लिहिलंय, लिहून ठेवलंय, समाजासाठी केलंय, ते जर समजून घेतलं ना तर तीच खूप मोठी श्रद्धांजली आहे त्यांच्या चरणी.
म्हणजे थोडक्यात बाबासाहेब एक व्यक्ती नसून एक विचार आहे, म्हणजे पूर्ण विचार आहे, एक साहित्य आहे, परिपूर्ण साहित्य आहे.
विचार आहे. बरोबर.
आणि ते इथं आले आपल्याला फील होतंच की हे जे कोट लिहिलेत ना, त्यातली एक एक लाईन, एक एक वाक्य आपल्याला फील होतं आणि असं वाटतं की आपण कुठे होतो आणि ह्या व्यक्तीमुळे कुठं आणून आपल्याला ठेवलंय त्या व्यक्तीने.
बरोबर. येस. कुठं? येस.
जगाच्या बाहेर, म्हणजे जगाच्या पाठीवरती किंवा सगळीकडं त्याचा गवगवाट आहे त्या गोष्टींचा.
बरोबर.
जगाच्या पाठीवरती सगळीकडे त्या माणसाचा गवगवाट आहे, उगच नाहीये. कुठल्याही व्यक्तीला लोक एवढं उगच पूजत नाहीये. आता मी आल्यानंतर बघितले तर काटा अंगावर येणारी गोष्ट होती की एक व्यक्ती फोटो काढत होता, त्याच्या मागून एक व्यक्ती आला आणि बाबासाहेब पुढं हात जोडून उभा राहिला. का, काय गोष्ट आहे?
लय मोठी गोष्ट आहे, भारी गोष्ट आहे.
बाबासाहेब वाचा, त्यांनी लिहिलेला वाचा, त्यांचा जीवन प्रवास वाचा. आपल्यामध्ये करुणा कशी जागृत होईल, आपल्यामधला भेदभाव कसा संपेल, आपल्यात बुद्ध कसा आणता येईल, आपल्यात आंबेडकर कसे आणता येईल, याच्यासाठी आपण प्रयत्न केला पाहिजे. आणि तो प्रयत्न कसा की ती व्यक्ती भीमराव आंबेडकर पासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कशी बनली हे जर समजून घेतलं ना आपण, तर ते करणं शक्य आहे. आंबेडकर डोक्यात घेतले पाहिजे, डोक्यावर नाही घेतले पाहिजे. डोक्यात घ्या, नक्कीच आयुष्याचं काहीतरी चांगलं होईल.
भीमा तुझ्या जन्मामुळे नावाचं एक नाटक आहे. त्या नाटकाचे ऑलमोस्ट एक 3 ते 4 शो इकडे झाले. तर माझी चौथी वेळ आहे चवदार तळ्याला येतोय मी. आणि त्या नाटकामध्ये एक डायलॉग होता, कधी शक्य झालं तर ते नाटक बघा, खूप छान आहे. बाबासाहेबांना डोक्यावर नका घेऊ, त्यांना डोक्यात घ्या, आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. तर हेच ती गोष्ट आहे. ह्या लोकांच्या जयंत्यांना नुसतं गाड्या घेऊन फिरण्यापेक्षा, झेंडे घेऊन फिरण्यापेक्षा, घोषणाबाजी करण्यापेक्षा त्यांची पुस्तकं वाचू, ती पुस्तकं आत्मसात करू. हाच रस्ता आहे त्यांच्यापर्यंत पोहोचण्याचा, त्या लोकांपर्यंत पोहोचण्याचा. बाकी ह्या लोकेशनला नक्कीच भेट द्या. आणि आयुष्य खूप सुंदर आहे आणि ह्या लोकांनी अजून सुंदर बनवून ठेवलंय. तर त्या लोकेशनला नक्की या. हा संघर्ष केवळ पाण्यासाठी नसून, ह्या पाण्यासाठी नसून मानवी मूलभूत हक्कांसाठी होता.
आपण आता ज्या पायऱ्यांवरून उतरलो त्याच पायऱ्यांवरून भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व त्यांच्या अनुयायांनी 20 मार्च 1927 रोजी इथं मानवी हक्कांसाठी पाण्याचा सत्याग्रह केला. तर मित्रांनो, खूपच छान वाटलं या जागेला भेट देऊन. तुम्ही जर महाडमध्ये आला तर या ठिकाणी नक्की भेट द्या. महाडमध्येच नसाल तरी या ठिकाणी या, भेट द्या. पण गेल्यानंतर चवदार तळ्याबद्दल वाचा, बाबासाहेबांबद्दल वाचा. आपण जे इकडून तिकडून ऐकतो त्याच्यावर डोळे झाकून विश्वास ठेवण्यापेक्षा त्या एका बेसिक आणि मूलभूत गोष्टीसाठी जर एखाद्याला संघर्ष करावा लागतोय तर नक्की असं काय घडलं होतं किंवा असं काय घडू नये म्हणून आपण काय केलं पाहिजे? मित्रांनो, मला तर लय भारी वाटतंय तुम्ही वेळात वेळ काढून हा ब्लॉग पाहिला, त्यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद. बाकी व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ पुढे पाठवा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. चला निघू, आयुष्य जगायला शिकू.